सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर स्वराज्याच्या गौरवशाली इतिहासातील सोनेरी दिवस. याच दिवशी विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांचा किल्ले रायगडावरती राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. जय शिवराय, जय शंभूराज. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती आर जे फॅक्ट्स. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. शिवराय हिंदवी स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले. बत्तीस मणाच्या सोनेरी सिंहासनावरती विराजमान झाले. सगळ्या जाती धर्माच्या रयतेचं, कष्टकऱ्याचं, कामकऱ्याचं, शेतकऱ्याचं, बहुजनाचं राज्य अस्तित्वात आलं. पारतंत्र्याचा अंधकार दूर करून ज्या शिवरायांनी रयतेला स्वातंत्र्याची पहाट दाखवली, त्याच शिवछत्रपतींना बत्तीस मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान होताना पाहून रयतेचा ऊर अभिमानाने भरून येत होता. हेच ते सिंहासन ज्या सिंहासनानं बलदंड मोगली सत्तेला आव्हान दिलं. हे ते सिंहासन ज्या सिंहासनावर बसून शिवरायांनी रयतेला विश्वास दिला. पण आज साडेतीनशे वर्षानंतर प्रत्येक शिवभक्ताला पडलेला प्रश्न आहे, कुठे आहे शिवछत्रपतीचे बत्तीस मणाचे सुवर्ण सिंहासन? अखेर कुणी गायब केले हे सिंहासन? बांधवांनो, या प्रश्नाची उत्तरे मिळवण्यासाठी थोडा इतिहास आधी जाणून घेऊ. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद हे वर्ष मराठ्यांच्या इतिहासासाठी, स्वातंत्र्याच्या भवितव्यासाठी, शिवछत्रपतीच्या कुटुंबासाठी आणि महाराष्ट्रातील रयतेसाठी सुद्धा अत्यंत वेदनादायी ठरले. या वर्षाची सुरुवातच स्वराज्याला प्रचंड मोठा धक्का देणारी ठरली. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांना दगाफटका करून त्यांची हत्या करण्यात आली. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांना प्रतापगड, पन्हाळगड, विशालगड, जिंजी अशी सतत धावपळ करावी लागली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबियांना छत्रपती सकट कैद करायचं या अट्टहासाला पेटून उठलेल्या औरंगजेबाने जुल्फिकार खानाला थेट रायगडावर कब्जा करायला पाठवले. कारण अखंड हिंदुस्थानमध्ये औरंगजेबाला टक्कर देऊ शकेल असं कोणीही नव्हतं. औरंगजेबाला आव्हान देऊ शकेल असं कोणीही नव्हतं. एकच राज्य होतं, ते म्हणजे स्वराज्य आणि स्वराज्याची राजधानी होती किल्ले रायगड. त्याच ठिकाणी बत्तीस मणाचे सुवर्ण सिंहासन होते. शंभूराजाच्या मृत्यूनंतर राजाराम राजेंना जिंजीला जायला सांगून येसुबाई राणीसाहेब तब्बल आठ महिने मुघलाशी झुंज देत रायगड लढवला, पण शेवटी मुघलांच्या संख्याबळासमोर माघार घ्यावी लागली. मुघलांनी रायगडावरती ताबा मिळवता येसुराणी, बाळ शाहूराजे रायगडावरती असलेले छत्रपतीचं कुटुंब कैद केलं. औरंगजेबाने दिलेल्या आदेशावरून रायगडावरती असणारे सोने, चांदी, मौल्यवान वस्तू पेट्यामध्ये भरून मोगल घेऊन गेले. साकी मुस्ते खान आपल्या मासीर ए आलमगीरमध्ये औरंगजेबाने रायगडावरील मालमत्ता जप्त करण्यास सांगितले होते असे लिहून ठेवतो. यावरून अंदाज येतो कदाचित सिंहासन जप्त केले गेले असावे. पण या याच्या पुढे काय झालं हे कोणालाच माहीत नाही. तर काही इतिहासकाराच्या मतीने रायगडात ताब्यात आल्यावर मुघलाची नजर गेली छत्रपतीच्या बत्तीस मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती. हिरे, मोती, माणिक जडवलेले ते सुवर्ण सिंहासन मुघलाच्या डोळ्यात खुपत होतं. त्या सिंहासनावरती घणाने घाव घालून जुल्फिकार खानाने सिंहासन फोडले, पण त्याच्यातील काही भाग फुटत नव्हता. त्यावेळी उरलेल्या भागावर आग लावली गेली. आगीचे लोळ तयार करून ते सिंहासन वितळवण्यात आलं. शिवछत्रपतीचे सिंहासन मोगली लांडग्यांनी उद्ध्वस्त केलं. स्वराज्याचे सिंहासन मोगलांनी उद्ध्वस्त केलं. पण स्वराज्य उद्ध्वस्त करण्याच्या नादात अख्खी मुघलशाही उद्ध्वस्त झाली. मावळे पेटून उठले. ज्यांनी आमचं तख्त फोडलं त्याचं रक्त याच मातीत सांडल. संताजी, धनाजी, विठोजी अशा अनेक शूरवीर मावळ्यांनी मोगलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं. स्वराज्य मोगलापासून अबाधित ठेवलं. धन्यवाद. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओ बघूया.